नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. संध्याकाळचा टाईम होत आला आहे, साडेपाच वाजले. जायचं आहे वाढदिवसाला, काकाजीच्या पोराचा वाढदिवस आहे, म्हणजे माझ्या भावाचा समजा. किरणची तयारी झाली, मी तयारी केली नाही क- केली काही हरकत नाही, कसंही दिसलं चालते. किरणची तयारी झाली, तर चला वाढदिवसाला जायचं आहे. चलो किरण, चलो. बापू आईपाशी आहेत, कपडे काढून सनी. दिया येत होती,
गरम पाण्यानं थंड असतोय, डोसकं नाही चालून राहिलं का?
दिया येत होती पण दियाला काय घेतलं नाही. धिंगाणा करते तर जाऊन सनी, म्हणून तिला काही नेत नाही आता. तर मित्रांनो, या मशीनचा नट खराब झाला आहे, तो काही खोलत नाही, तर दुकानात दाखवायचे दिले आणि नट टाकायचे आणि ते खोलून नाही घ्यायचे. तिला सुधारायला न्यायचे पारशीने, ते काम होऊन जाते आणि वाढदिवस पण होऊन जाते.
तर फायनल मित्रांनो, आपण आलो आहोत मावशी या घरी, काकाजी या घरी. तर पाहू शकता आपण बर्थडेची चांगली जोरदार तयारी चालू आहे, डेकोरेशन वगैरे चालू आहेत. चला तोपर्यंत आपण पारशीतून मशीन सुधरून येऊन नट वगैरे भेटते का पाहून पारशीतून मग पाहून बर्थडे कसा काय होते. तर तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेट झाला, ते लायटिंग लायटिंग ते फेस वगैरे उडाला त्याच्या अंगावर, पुरा केकवर त्यानं फेस उडवला, चेहऱ्यावर कमी ते केकवरच ते. मग नंतर केक वगैरे चिवडा वगैरे खाल्ला, जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये आलूभात बनवला होता. मग आणि घराकडे निघलो. तोपर्यंत तुम्ही बर्थडे सेलिब्रेट करा.
झाला राहू दे.